तुम्हाला माहिती आहे का होळीला पुरणपोळीचाच का नैवेद्य दाखवला जातो? अशी एक आख्यायिका आहे. फार पूर्वी ढुंढा नावाची राक्षसीण होती. ती गावातल्या लहान लहान मुलांना मारून टाकायची आणि ह्यामुळे गावकरी खूप त्रस्त झाले होते. ते तिच्या नावाने शिव्या देत सगळीकडे फिरत होते, तरीही ती त्यांना दाद देईना. म्हणून मग गावकरी शिव्यांसोबत बोंबा देखील मारू लागले, तरीसुद्धा ती त्यांना दाद देईना. मग एकदा काय झालं, सगळ्या गावकरींनी ठरवलं की आपण सूर्यास्तासमयी एकत्र जमूया. त्यावेळेला एके दिवशी गावातील सगळे पुरुष आपल्या घरातून पाच पाच गोवऱ्या, पाच पाच लाकडं घेऊन आले. त्यांनी अशी खाली एक ह्या गोवऱ्या लाकडं सगळी पेटवली आणि त्याचा अग फार मोठा अग्नी पेटला, भडका उडाला. हे पाहून ती राक्षसीण घाबरली. तिला वाटलं आता ह्या अग्नीमुळे ती खूप घाबरून गेली, आता आपल्या ह्या गावकऱ्यांपुढे काहीच चालणार नाही, आणि म्हणून ती गाव सोडून पळून गेली. हे बघताच गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमेचा. ती राक्षसीण पळून गेल्यामुळे घरातील आयांना, आज्यांना खूप आनंद झाला आणि नुकतंच गव्हाचं पीक देखील आलेलं होतं, त्यामुळे त्यांनी गव्हाचं पीठ दळून आणलं. हरभऱ्याच्या डाळीचं देखील पीक आलं होतं, त्यामुळे हरभऱ्याची डाळ वापरून, गव्हाचं पीठ वापरून त्यांनी छानपैकी पुरणपोळ्या केल्या. केळीच्या पानावर ह्या पुरणपोळ्या, त्याच्यावर साजूक तूप, भात, भाजी असा सगळ्याचा नैवेद्य त्या अग्निदेवतेला दाखवला, कारण ह्या अग्नीमुळेच ती राक्षसीण पळून गेलेली होती. हे पाहून गावातल्या पुरुषांनी त्या अग्नीला तीन प्रदक्षिणा घातल्या आणि तेव्हापासनं फाल्गुन पौर्णिमेच्या दिवसाला होळीलाच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर बरेचदा असं मोठं ताड माड झाड हे राक्षसिणीचं प्रतीक म्हणून गोवऱ्यांनी आणि लाकडांनी पेटवलं जातं आणि त्यात पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. आणि म्हणूनच फार पूर्वीपासून होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याचा कुळधर्म सुरू झाला.